नुकतीच भाजप प्रणित सरकारमध्ये मंत्री असलेले chagan Bhujbal यांनी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे ज्येष्ठ नेते sharad pawar यांची भेट घेतली. sharad pawar यांच्या भेटीमागचे नेमके कारण काय अशा चर्चांना उधाण आले. OBC नेते chagan Bhujbal हे मराठा नेते sharad pawar यांच्या भेटीला गेले होते. राज्यामध्ये चाललेला मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाचा वाद यामुळे राज्यभर तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. तर यामध्ये या नेत्यांची नेमकी भूमिका काय आणि chagan Bhujbal हे sharad pawarच्या भेटीला का गेले आहेत यावर आता चर्चा होऊ लागली आहे. OBC आणि मराठा आरक्षण याचा वाद हा कळीचा वाद आता Maharashtraसाठी झालेला आहे. यामध्ये chagan Bhujbal OBCंची बाजू आणि मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण यातील प्रमुख नावे आहेत. यामध्ये आता पवारांची आणि छगन भुजबळांची भेट ही सरकारकडून पवारांसाठी आलेल्या काही सूचना आहेत का, काही ऑफर आहेत का, Maharashtraच्या आरक्षणामागील दुसराच काही डाव आहे का, ही चर्चा आता होऊ लागली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून गावागावात मराठा आणि OBCमध्ये संघर्ष वाढू लागला आहे. स्फोटक परिस्थिती निर्माण झाली आहे. यामध्ये राज्यातील एक ज्येष्ठ नेते म्हणून आपण जबाबदारी घेऊन मराठा OBC वादात मध्यस्थी करून राज्यात शांतता व्हावी यासाठी पुढाकार घ्यावा असे chagan Bhujbal माध्यमांशी बोलताना म्हणाले आहे. तर या भेटीमध्ये सिल्वर ओक येथे त्यांच्या निवासस्थानी sharad pawarांची भेट भुजबळांनी घेतली होती. त्यावर आता मनोज जरांगे पाटील यांनी राज्यामधील परिस्थिती chagan Bhujbal यांनीच तयार केली. OBC नेत्यांना हाताशी धरून पत्ते आणि कोयत्याची भाषा त्यांनीच केली. आजपर्यंत sharad pawar टीका करणारा माणूस अचानक sharad pawar यांच्या भेटीला कसा जातो असा सवाल हा सरकारचा डाव आहे असे मला वाटते, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. आरक्षणावरून महायुतीची कोंडी करण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष करत आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मोठा फटका महायुतीला झाला होता. या फटक्याचे कारण होते मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षण. आता दबाव हा सरकारवर वाढत आहे आणि महायुतीतील तिन्ही पक्षांमध्ये आता धुसफूस सुरू आहे. त्यामुळे एक भाग आणि याला संयमाची भूमिका घेण्यासाठी sharad pawar यांची भुजबळांची भेट ही एक अनपेक्षित घटना घडलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, OBC आरक्षण आणि मराठा आरक्षण यावर खरंच भुजबळ आणि पवारांची चर्चा झाली असेल का? कमेंटमध्ये नक्की कळवा.